नमस्कार, मी विजय कांबळे, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपल्या समोर जे महाराष्ट्राने त्यांना निवडून आणलेलं आहे, आपल्या बिग बॉस मराठी 5चे परवाचे विनर आपले सूरज भाऊ गोलीगत स्टाईल मध्ये आलेले आहेत. तर आता काय तुमची प्रतिक्रिया? आज तुम्ही एवढे जिंकून आलेले आहेत, तुम्ही काय सांगणार?
बरं वाटतंय आणि आनंद बी तेवढा आहे की बिग बॉसची ट्रॉफी मी जिंकली आणि खुशी आहे. आणि घरी आता जायचंय तर डीजे लागल्यात, आनंद आहे माझ्या गावातल्या माणसांना, कधी आमचा सूरज भाऊ येतो, अख्ख्या गावाला आनंद आहे.
सूरज भाऊ, मला हे सांगा, जेव्हा बिग बॉसची तुमच्याकडे एंट्री जेव्हा आली, जेव्हा विचारण्यात आली, तेव्हा तुमचा हेतू काय होता? तुम्ही कधी विचार केला होता की मी बिग बॉस मध्ये जाईल का? तुम्ही त्याची तयारी केली होती?
नाही नाही, मी एक बी सीझन मधलं ती काय बघतात हिरो बघितला नाही.
मग बरोबर.
एक बी हिरो बघितला नाही. आणि मी क्रिकेट खेळत होतो त्या टायमिंगला मला फोन आला दोन, तुम्हाला बिग बॉसच्या आम्ही बिग बॉस मध्ये घेणार नाही, तुम्ही येणार. मला वाटलं फसवते, पहिलं मला लोकांनी फसवलेलं नाही, त्यामुळे मला वाटलं फसवते, त्यामुळे मी विश्वास दिला नाही, फोन नाही, फोन मग मी बंद केला. नंतर मग मला लय फोन येतात ना, त्यामुळे मी बंद केला. नंतर मग व्हॉलीबॉलच्या ग्राउंडला गेलो खेळायला व्हॉलीबॉल, तेव्हा काय झालं, तेव्हा बी फोन यायला लागला. मी उठवून काढला, ते इमान असतं बघा, त्याच्यावर टाकायचं,
बरोबर बरोबर
इमानाने काढला. मग दाद्या होता माझा बाचा, त्याच्याकडे फोन होता. मी नेट काढत होतो, व्हॉलीबॉल म्हणजे नेट काढतो मी, मला आवडतं व्हॉलीबॉल खेळायला.
बरोबर बरोबर बरोबर
तर मग त्यांना फोन आला की तुम्हाला यायला लागन, की तुमच्या मामांना बिग बॉसच्या घरात आम्ही बोलावतोय आणि त्यांना आम्ही ही काय त्यांचं काय ते हे केलंय सिलेक्शन का काय,
बरोबर. ठीक आहे, असेल पुढे.
मला एवढं बोला येत नाही, बोलतोय.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
मग ते केलं, मग मी आलो.
बरोबर
नंतर माझ्या बहिणीला आल्या येताना मी नाचतच होतो डीजे बोल उभं राहून, जतला होते आमच्या आई मरी माताची साथ, तेव्हा नाचत होतो.
बरोबर.
तेव्हाच ते आलते अख्खी टीम, दोघ जण, अभिदादा आणि आनंद सर.
अच्छा,
तेव्हा मला म्हणले बॅगा आवरण चला. मग आमच्या अख्ख्या फॅमिलीला ते भेटले. मग मला गाव सुटत नव्हतं, पण मी म्हणलं आता जायचंय, काहीतरी करिअर करायचं म्हणल्यावर जायला.
म्हणजे अशा पद्धतीने तुमचं मग बिग बॉस मध्ये एंट्री झाली. अच्छा, तुमच्या या बिग बॉस मध्ये जाण्याचं तर कळलंच, पण तुम्ही जे टिकटॉक म्हणजे तुम्ही रील बनवतात ना, त्याच्या मागे तुमचा कोणाचा हात आहे हे नाही सांगितलं.
माझ्या बाच्याचा बी आणि वहिनीच्या मुलाचा बी आणि माझ्या लहान बाच्यांचा बी, बादशा त्यांचा बी.
बरोबर.
माझ्या बाच्याने मला शिकवलं, मामा हे ॲप आहे टिकटॉकचा, हे कसं करायचं कसं नाही करायचं. त्यांनी सांगितलं मला की असा हिरो करायचा आणि तो हॅशटॅग गोलीगत टाक, म्हणजे ते तुझा पॅटर्न आहे. मग मी नव्हतो टाकत, त्यालाच जमत होतं आणि तो डाउनलोड करायचा आणि पाठवायचा मी. मग ते तसं पाठवलं, मला सांगितलं असं असं बनव. मग मी बनवायला लागलो. आपलं कसं आहे, आपण गाणं गाणं नाही म्हणत, आपला म्हणजे मॅचिंग डायलॉग असतात आणि ते गाजतात आणि लोकांना लय आवडतं आणि ते हसतात.
बरोबर.
मग तसं मी बनवायला लागलो, मग लोकांना लय आवडलं.
बरोबर.
मग त्यांनी डोक्यावर घेतलं मला. मग लय गाजलो टिकटॉकला. तर अख्ख्या घराघरात फोनला मी दिसायचो कोरोनाच्या काळात. अख्खेकर फोनला मी दिसलो आणि लय व्हायला झालं, लाईक फॉलो खाऊन आले मग.
गोलीगत पॅटर्न हा तुमचा शब्द कसा तुमच्या तोंडावर आला?
म्हणजे कसं झालं, एका मुलीने मला गोलीगत धोका दिला म्हणून मी इथपर्यंत आलोय भावा गोलीगत.
अरे बापरे, म्हणून तुम्ही तर बदला घेता येईल काय?
हा, तिथं कसं धोका म्हणतात ना, मी तिथं गोलीगत धोका केला.
अरे वा वा, तो कंटेंट तयार झाला.
कंटेंट लय जबर आहे, तयार झाला हे कंटेंट.
अच्छा, आता बिग बॉस
आणि डीजे ला गाणे वाजतात आपले.
मध्ये तर तुम्ही एंट्री केली, तर एंट्री केली तुमचा एक मी एक टाबो जेव्हा होते बसलेले तेव्हा तुम्ही एकदम स्टाईल्स मध्ये तुमचं भांडण झालं होतं, तेव्हा तुमचा एकदम काय प्रकार घडला तेव्हा?
जाऊ दे आता ती तुम्ही कसं
हे तरी एक सुद्धा.
ते असं झालं, ते जास्त बोलत होता, त्याला मग म्हणलं आवाज चढवून नको बोलू, शांत बोल, शांत बोल.
बरोबर.
मग असं तिथं असतं ना बिग बॉसच्या घरात भांडच करायला लागतं, मग भांड केलीच की मी.
अच्छा, आता तुम्ही जर सगळं काय झालं, आता सगळं तुम्ही विनर पण झाले बिग बॉसची, तर प्रथम तुम्ही जी रक्कम तुम्हाला काय मिळाली, एक बक्षीस तुम्हाला मिळालं आहे, ही बक्षीस तुम्ही तुमच्या कुठल्या कामास किंवा काय करणार याचं तुम्ही मला सांगा.
एक तर बिग बॉसचं घर बांधणार नाही, त्याचं नाव कोरणार नाही बिग बॉसचं, आणि बँकेत पैसे टाकणे, वायपट काही एक रुपया नाही.
बस. आता तुम्हाला प्रसिद्धी मिळाली, सर्व काय मिळालं, तर तुम्ही त्याच ह्याच्यामध्ये राहणार का ह्याच्यामध्ये पण काय बदल करणार का पुढे कसं आहे?
कसलाच बदल नाही, हाय तसाच. फक्त हिरो मध्ये असतो माझा पॅटर्न असा, म्हणजे मी ऍक्शन मध्ये असे माझे टाईल आहे तसं मी असतो, फक्त हा हाय तसंच राहणार साधा.
अच्छा, बरोबर, जे आहे तसंच राहणार, आहे तसंच राहणार. आता जाता जाता तुम्ही प्रथम बिग बॉस मधून बाहेर आले, सर्व काय झालं, आता तुम्ही पहिला कोणाला भेटणार आणि कशा पद्धतीने तुम्ही जाणार?
पहिलं हा, ते देवालाच भेटणार.
एक तर तुम्ही एक देवाला आई मानताय आणि एक तुम्ही आपल्या आईला मानता, तर तुम्ही कोणाला पाहिलं?
मी बोललोय ना आता, पहिलं खंडोबा बाप्पा, नंतर गणपती बाप्पांना, नंतर आई मरे माता, मग ओम नमः शिवाय, मग परत ओम नमः शिवाय बाप्पांनाच भेटणार आहे.
हा. बरोबर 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 बरोबर.
शिंगणापूर, मुंगी घाट तिकडं.
आता जाता जाता आपल्या झापूक स्टाईलनी काहीतरी आपल्या महाराष्ट्रांना काय मेसेज देणार,
माझ्या महाराष्ट्राच्या जनता, माझ्या महाराष्ट्राच्या जनतेने माझ्यावर इतकं प्रेम केलं, मला इतका सपोर्ट केला, वोटिंग केल्या, त्याबद्दल मनापासून काळजापासून आभारी मानतो.
ज्यांनी तुम्हाला निवडून दिलंय?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.